पावसाळ्यात भाजलेलं कणीस किंवा कॉर्न चाट खाण्याची मज्जाच काय वेगळी, पण अशा पद्धतीने या मक्याच्या कणसांपासून कुरकुरीत भजी नक्कीच तयार करून पहा. संध्याकाळच्या चहाबरोबर किंवा लहान मुलांना जरी दिलेत तरी ते खूप आवडीने खातील आणि पावसाळ्यात हे भजी खायची मज्जाच काय वेगळी. 10 मिनिटांच्या आतच हे झटपट तयार होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी इथे मी 2 स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. त्याचे कणीस मी असे वेगवेगळे करून घेतलेत. आता यातले अर्धे कणीस जे आहेत ते आपण मिक्सरला ओबडधोबड म्हणजे असे जाडसर वाटून घेणार आहोत आणि अर्धे अख्खेच ठेवून देणार आहोत. वाटताना बंद चालू बंद चालू असं दोनदाच करायचं आहे, कारण हे लगेचच बारीक होतात, यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. तर अशा पद्धतीने मी ओबडधोबड असं हे वाटून घेतलेलं आहे. जे अख्खे कॉर्न आपण वेगळे ठेवलेले आहेत त्यातच हे वाटलेलं सुद्धा घालूया. मक्याचे कणीस सर्व तुम्ही वाटू शकता, पण असे अर्धे अख्खे ठेवल्यामुळे छान कुरकुरीत होतात. आता यात घालूया आपण एक बारीक चिरलेला कांदा, 5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 5 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत ते सुद्धा घालूया. ही कणसं गोड असतात त्यामुळे मिरचीचं प्रमाण मी जास्त घेतले, तुम्हीही जास्त घ्या कारण तिखट अजिबात होत नाही. त्यानंतर बारीक चिरलेली मूठभर कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालूया. यात आपण बेसनसुद्धा घालणार आहोत, त्यानुसारच इथे मीठ घाला किंवा शेवटला घातलं तरीही चालेल. 1 चमचा क्रश केलेले अख्खे धणे घातलेत आणि 1 चमचा ओवा. हे सर्व पदार्थ घातल्यानंतर आपण या मक्याच्या कणसांमध्ये चांगलं दाबून दाबून मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे हे सर्व मसाले आतपर्यंत जातील. मक्याच्या कणसांमध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला इथे बेसन मिक्स करताना पाणी वापरावं लागणार नाही. इथे आता 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे, याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. आणि 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यातला अर्धाच घालते आणि अगोदर सर्व हे मिक्स करून घेते. मक्याचं पीठ किंवा तांदळाचं पीठ घातल्यामुळे ह्या भजींना मस्त कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे आपल्याला इथे घालायचं आहे. आता बाकीचं उरलेलं बेसनसुद्धा मी यात घालते आणि मिक्स करून घेते. पाण्याचा इथे जराही वापर करावा लागला नाही, कारण या मक्याच्या कणसांमध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं आणि हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं, थोडं मिश्रण घातलं. मिश्रण चांगलं वर आलेलं आहे, म्हणजे तेल गरम आहे बरोबर. मीडियम असं गरम करून घ्यायचं, खूप जास्त करायचं नाही. आता थोडं थोडं मिश्रणाचे हे पकोडे आपण तेलामध्ये सोडणार आहोत. छोटे छोटे घालायचे म्हणजे ते पटकन फ्राय होतात आणि आतूनही चांगले फ्राय होऊन कुरकुरीत होतात. तर आता 1 मिनिटपर्यंत आपल्याला बिलकुल हलवायचं नाहीये. 1 मिनिट नंतर तेलावरचे बुडबुडे कमी व्हायला लागलेले आहेत. आता आपण हे भजी पलटून घेऊया. भजी तळताना गॅस मध्यम ठेवायची, म्हणजे पकोडे आतून चांगले फ्राय होतात आणि त्याचबरोबर ते तेलकटसुद्धा होत नाहीत. तर छान मी सगळ्या बाजूने क्रिस्पी होईपर्यंत आणि सोनेरी रंगाचे होईपर्यंत हे भजी तळून घेतलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. एका ताटामध्ये चाळणी ठेवून त्यात मी हे भजी काढून घेते. तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा काढून घेऊ शकता. बाकीचं उरलेलं मिश्रण जे आहे त्यापासून सुद्धा मी अशाच पद्धतीने भजी तयार करून घेते.
1 मिनिट नंतर हे भजी मी पलटून घेते. आता हे भजी फ्राय होतात तोपर्यंत फ्राय केलेले भजी जे आहेत ते सुद्धा आपण पाहूया. मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत. मस्त कुरकुरीत भजी तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आता हे जे भजी आहेत बाकीचे ते सुद्धा मी तळून घेतलेत आणि सर्व भजी इथे फ्राय करून झालेले आहेत. पाहू शकता 2 कणसांपासून भरपूर असे हे भजी तयार झालेले आहेत. 2 माणसं पोट भरून हे भजी खाऊ शकतात इतकी भजी 2 कणसांपासून तयार होतात. वरून मी थोडा चाट मसाला स्प्रिंकल करते, हे ऑप्शनल आहे पण असं घातल्यामुळे भजी मस्त अजून चटपटीत लागतात. इथे मी हिरवी चटणीसुद्धा तयार केलेली आहे. कालच्याच व्हिडिओमध्ये कोणत्याही भजीबरोबर खाण्यासाठी हिरवी चटणी कशी बनवावी ती मी एका वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे. मुगाच्या डाळीचे भजी बनवताना ही चटणी दाखवली आहे तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. धन्यवाद.